जय श्रीराम मित्रांनो, राजपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे वाजल्यात साडेतीन. तर साडेतीन वाजता जेवायला सकाळ जेवण करून झोपलतो बघा मित्रांनो. रात्री कंप्लीट पावणे बाराला गाय उभा टाकली तिची तिच्या मनानं. पावणे बाराला उठली आणि कंप्लीट अडीच पावणे तीनला बसली. तोपर्यंत थोडा चारा बी खाल्ली आणि सारखं येऊन असं करायची मला खाजू खाजू म्हणाली, असं खाजू माझ्याकडे म्हणाली. आणि आत्ता थोड्याच वेळात मित्रांनो आमच्या आवीनं म्हणला की गाय उभा टाकली बाबा. तर हो का तुम्ही बघू शकता गाय उभा टाकली आहे आणि तिच्या तिच्या मनानं चारा पण खाऊ लागली मित्रांनो. तर नव्वद पंच्याण्णव टक्के गाय एकदम चांगली झाली आहे.
टाकून टाकायला
हम्म काय खाऊ लागली आहे बी इथे का बाहेर बघाव का येऊ की बाहेर.
बाहेर गेलेले
अरे <laughs> जोक चालली आता. तुम्हाला बघितल्यावर आल्या बाहेर, तुम्हाला बघितल्यावर आल्या बाहेर. मी वाट जायला थांबवतो इथं म्या.
लगेच
हम्म लगे करायला आहे काय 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 अवसान आलं नाही अजून.
आणि पावसाने यायला नाही.
तुम्हाला बघितल्या बघितल्या बाहेर आल्या. लगे केल्यावर बी चलते अजून पुढे.
उघडते जरा
हम्म इथे दिसते ना पुढे.
अवघड उघडते.
हम्म
ते वैरण बाजूला काढ, त्या कार्टूनमध्ये टाकून तिकडे ठेवू.
चलते फक्त लग म्हणजे लघवी आल्यानंतरच कराल ती. बोला की जरा पुढे सरकते का पडली पाय मागले फाकविले तिने. पाऊल एक पुढे टाक.
आज त्याला उद्या लय फरक पडतो.
हम्म तुमचा मी वाट झालं थांबवतो मी इथं बघत तिला. आव्यान म्हणलं गाय उभा टाकली म्हणलं.
हम्म.
मी वाट झालं थांबला तर आलं नाही बाहेर.
हां हां.
हां तुम्ही आलो का इथं थांबलो का लगेच आली तुम तुमचा आवाज बघून तुम्हाला बघून बाहेर. थोडं अजून एक पाऊल पुढे टाकली का जमणार आहे बघा.
हम्म.
एक पाऊल पुढे टाकली का जमणार आहे.
हम्म, हम्म.
हम्म असं अवघड थांबले की तुम्ही बोलवा पुढे तिनं जरा पुढे.
हम्म. ये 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 बाई ये ये नाही ते चराय चराय आले दुनियाचं तेव्हा चराय नव्हतं,
हम्म चरा आले आता न
दुनियाचं चराय आले.
पुढे बो ये ना गेले. ये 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 ये
ये ये दुई.
पाय फाकून थांबल्या आहे. पुढे एक पाऊल टाकली का जमणार आहे तिनं.
एक पाऊल टाकलं बाई.
ये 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 ये
ये ये ये.
ये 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 ये.
हिंमत नाही गेली हो. वर थोडं पुढे ये.
पडेल वाटाले वडल्यावर तिच्या तिच्या मनाने येईल वाटाले.
हां, तिथं त्या बॅलन्स नाही येते.
हां चल होय. प्रयत्नच करणार गेल्या मित्रांनो. आता आबाचा आवाज ऐकून बाहेर आली, तुमच्या देखतच व्हिडिओ चालूच होता आपला. आता पुढे येईनाच गेल्या तिनं आणि अवघड थांबल्या थोडं. इथंच हवा आपण. ये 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 ये. पहिल्यासारखे ताकदीने यायला बघितले बाहेर मित्रांनो. जसं आबा ती सवय जास्त करून आम्ही काय ट्रॅक्टरवर राहतो, पण येईनाच गेल्या पुढे. तीच तिचं मनानंच आली का या पुढे?
हम्म?
तीच तिच्या मनानंच आली का पुढे?
पुढे आली माझ्याकडे खाजी म्हणून.
हां हम्म.
ते तुझ्या मना आली.
मला बी रात्री म्हणाल हम्म
उघड उभार दे आता. का उभारायच्या तीनला साडेतीनला उभारले की बोल.
हम्म साडेतीनला सुबा टाकली, साडेतीनला सुबा टाकली.
हां, उभारले. किती वेळ उभारते बघू आता.
हम्म
हम्म.
पाच सहा दिवसानं आले का बाबा कोट्याच्या बाहेर खाजी म्हणाले तेव्हा आहे का?
हम्म.
<laughs> हालगट बांधू का तिकडे नेऊन लांबणीचं? हालगट बांधू का तिकडे लांबणीचं?
वाढला हलगट.
हां
नाही, खाल्लंय त्यानं बकळा आता.
खाल्ले का?
हे खाल्लंय त्यानं.
वैरण आणू का मग मी?
वैरण आणा आता.
चला मित्रांनो वैरण आणू. आमच्या आवीनं सोडलाय म्हशी आणि गोर आत्ताच घेऊन चाललाय झोपलता. मी मला वैरण काढतो तोपर्यंत म्हैस गाय सोड म्हणलो. बघा चाललाय बघा घेऊन. आपण का करू, वैरण काढू आणि जाऊ आवीकड. कालची थोडी उरलेली कुट्टी आहे, आज थोडीच वैरण काढली की कुट्टी करून आवीकड जाऊ मित्रांनो. तर मित्रांनो कालच्या वेळेस आपण बघा कडब्याची एक पेंडी आणि घास गवताचं एक एक गट्टा अशा प्रकारे आणले. तर आता थोड्या वेळात लाईट येईल. लाईट आली की आपण काय करायचं, असं कुट्टी चालू करायचं आणि कुट्टी करून घ्यायचं. खालची थोडी उरलेली आहे, कुट्टी झाली की आपलं काम झालं मित्रांनो. आई तुमच्या मागे येऊ लागली हो का? पडायची आहे, पडायची. तुम्ही कोट्याकडे गेल्या, कोट्यातच इथे.
तर मित्रांनो, डॉक्टर साहेब येणार आहेत बघा. डॉक्टर साहेबचा फोन आला आत्ताच आपल्या गायला तपासणी करण्यासाठी. चिल्लर पार्टी मस्ती. हम्म इथं आता टुन टुन कुठं तर केलं बघा.
तसं लय वाजलं वाजते असं कुठे बी वाजतं असं इथे वाजते मग असं नाही साईडला घातलं ना ते आता
हा नाही मग तार बीर काय. हम्म
निघालं की मला तर वाटायला बा
असं लय असं लय असं लय वाज- आता हे बघा, आता हे आता हे बघा,
हा असं म्हणजे असं धक्का लागल्यावर वाजते का मग असं म- फक्त मग हा असं मशीन फिरवताना.
डकाला वाजते कुठे बी. असं वाजलं पाहिजे, असं असं वाजलं पाहिजे, सहज वाजलं पाहिजे असं.
हम्म नाही कुठंच
कुठं आहे आता काय असं वाजलं का? असं वाजलं की वाज अजून तर नाही, तर चांगली आहे
मग काय टेन्शन नाही,
नाही टेन्शन
कंडिशन तर चांगली आहे. आता बघायला लागेल तुम्ही आता.
कंडिशन चांगली आहे. हा बघितलो, ऑपरेशन करायची गरज नाही हो डॉक्टर साहेब, माझ्या तर मत आहे.
ते माझं ऑपरेशन झालं इथं लावा म्हणजे.
आम्ही तुम्ही करा म्हणलं तरी करणार नाही, तुम्ही काय बी करायचं का मुख्या जनावराला?
हा हा हम्म. तुम्ही बी त्या दिवशी तीच म्हणला तो काही गरज नाही म्हणून पडली.
होय ना मग
हम्म. मला वाटतं ती छिद्र पडल्यानं तिला जास्त ताप वाढला, ती टेम्परेचर वाढलं तर.
हां हां
मधलं चंद्र.
हां छिद्र पडल्यानंच.
हम्म.
इथं लावा बरं, माझ्या माझं ऑपरेशन झालेलं
काय मध्ये काय घातलं का रॉड नाही ना?
स्प्रिंग आहे <laughs> हा बा.
नाही ते अल्युमिनियम स्प्रिंग हे काय होय
इथं कमरेला.
हा हाय स्प्रिंग तिथं ते.
नाही नाही रिंग नाही,
हे अल्यु हे अल्युमिनियम स्प्रिंग आहे.
हम्म.
चावीने वाजलेलं
चावी वाजते, लोखंडाची असली स्प्रिंग तर वाजते, अल्युमिनियम वाज वाज नाही वाजत.
अच्छा वाजतंय अल्युमिनियमचे असले वाजना. हम्म, बरोबर आहे. मग ह्याच्यात अल्युमिनियम तार असेल का म्हणाला मग, म्हणजे खाल्ल्या डिपो पशी चरते आहे.
कुठले काय सांगता येत
हां अल्युमिनियमचा तार असेल.
अल्युमिनियम तसला
हम्म एवढं असं फ्यूजचा तार.
किंवा फ्यूजचा तसला
हा फ्यूजचा तार खाल्ली आहे तिने बहुतेक.
बघू आता सध्या तर टळले बा,
हां सध्या तर काही नाही टेन्शन घ्यायसारखं.
सध्या तर टळलंय तिचं.
हम्म.
आता एवढ्या सिरियस दिली नसती त्यानं.
नाही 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 तीन दिवस गाय आडवी होती, तीन दिवस.
तीच म्हणायला लागेल मग.
शनिवारी घेऊन गेलतो.
आपण ऑपरेशन करताना सुद्धा मेरवणीच पडली होती बा.
हा पडली होती आणि उठून बसणार गेलती की, बसना गेलती.
काय कुठं बसायचं, बसवील तरी बस नाही गेली, पोत पोतं लावायला तरी बी लागणार गेलं ते.
बस नाही गेले.
बरं एवढं म्हणजे गायत लय फरक पडला आहे.
लय फरक पडला, फ्रेश झाली ना तिला,
हां ऐंशी प पंच्याऐंशी टक्के फरक पडला. आता फक्त चालली का?
फ्रेश झाली पार तिला. बोला ना.
हम्म.
हॅलो.
का हा गणू, तुला आता ही व्हायची का? आमचा गणू झाला लाईन मॅन आणि डिपूचा गड्डा खाली काढून करतोय तपासणी. गणू का करतोय बघा, जड्याल्या गड्ड्याला कसं तयार करता येते ती बघा बघा. आबी इंजिनियर. अरे आईल चोरी करतोय रे गणू, आईल चोरी करतोय. <laughs> गणू आईल भरून येतो का? गणू आईल कशासाठी नेतो सर गणू?
गणूला गुडघ्याला लावायची मग.
होय गणू, तुझे गुडघे दुखायला का आत्ताच?
नाही, मोठी आहे पाहिजे.
अरे आपल्या बी नेऊन घेऊन जा एक बाटली,
बाय गणू
सायकलीवर जा, एक बाटली आण घरची. मी होतो
दमवान जा. खालून जा, खालून.
आधी एवढं गाजरे गवत होतं अहो, म्हणजे कुंकून चालू करा उपसा कळायचं नाही गाजरे गवत. आणि आता गाजरे गवत हुडकाला तर गाजरे गवत सापडणार, एखादी झाड असं त्याला उपसून काढावं म्हणून मला तसं एक बी गाजरे गवत झाड सापडणार. कसं करावं तिकडं सापडाले गाजरे गवत? तिथे दोन तीन झाडं होते बघ उपशिलो मग तिथले, असं फिट होतं, असं एकदम पातीच्या पाती धरून गाजऱ्या गवत उपशीत होतो बघा मित्रांनो आपण आपल्या जनावराच्या चाऱ्याच्या ठिकाणचं. तर आता गाजरे गवताचं झाड एक बी दिसणार गेले दिसाले का मित्रांनो? तुम्ही बघा हुडकून सापडला आले का तुम्हाला? मला तर काय दिसणार. कमाल आहे का? माणसानं प्रयत्न केल्यावर काय होत नाही बघा मित्रांनो, काय होत नाही. एवढे प्रयत्न करायचे की दरवर्षी गाजर गवत उपसायचे, दरवर्षी गाजर गवत. एक वर्षी असं नक्कानं उपसून काढला मी, असं नक्कानं बारीक बारीक गाजरा गवत. त्याचं बीज नाही गेल्यावर बीज कुठलं पडतंय? तर आपल्या आपल्या प्रत्येक धुऱ्याला कमीत कमी एक टक्काच गाजऱ्या गवत आहे मित्रांनो. आणि ह्या तर चरणावर तर कुठंच गाजऱ्या गवत दिसत नाही तुम्हाला. हां, झाड आहेत बघा गैरी बाबळीची, त्याला एक बार जेसीबीनं काढावं लागणार आहे बघा आपल्याला. एक सापडलं बघा गाजरे गवताचं झाड एवढ्या रानात.
बाटलीने घे. कुठं कट केलेली पाहिजे.
तुम्ही किती नेल? तुम्ही किती नेला?
पाच लिटर नेला हे तेवढे राहते आण डबड्या.
डबडा काकाची इथून जाऊन मोठं.
हं.
तर भलताच लांब चाल लांबत चाललेला व्हिडिओवाला व्हिडिओला इथंच थांबू भेट थांबवू मित्रांनो, आणि आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला उद्याच्या उद्या लातूरला, त्यासाठी सकाळ लवकर जावं लागेल. आपल्या एका ट्रॅक्टरची पासिंग करायची राहिली आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला ट्रॅक्टर लातूरला घेऊन जावं लागेल. त्याचं आर सी बुक बी आली ना काही नाही. तर मित्रांनो ह्या व्हिडिओत थांबू, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या सर्व फॅमिली मेंबरची पण काळजी घ्या मित्रांनो. ह्या व्हिडिओत थांबू, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.